ओम साईराम. पुण्यात राहणारे अनिल साहेबराव शेळके यांचा साई अनुभव त्यांच्याच शब्दात आपणास सांगत आहे. जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. अनिल शेळके यांनी सांगितलं की दिनांक चार जून दोन हजार सात ही तारीख माझ्या आयुष्यभर लक्षात राहील. सोमवार असल्याने सकाळी दहा ते साडेदहाच्या दरम्यान मुलाचे पाचवीला प्रवेश घेऊन पुण्याला गेलो. पुण्यामधील दिवसभराची कामे पूर्ण करून सायंकाळी साडेचारची पुणे स्टेशनवरून सुटणाऱ्या राजगुरुनगर बसमध्ये बसलो. बस राजगुरुनगरकडे निघाली. पुण्यातील सर्व कामे झाल्याने मनावर कोणताही ताण नव्हता. बस वाकडेवाडी बस थांबा पार करून भरधाव वेगाने पुढे जात होती. बसमध्ये फारशी गर्दी नव्हती. थोड्याच वेळात माझ्या शरीरातून अचानक घाम येऊन घसा पूर्णपणे कोरडा पडला. मी पाण्याची बाटली कोणाकडे आहे का ते पाहू लागलो. नेहमीचेच ओळखीचे मित्र असल्याने एकाने मला पाण्याची बाटली दिली. मी त्यातील पाणी पिऊन बाटली परत केली. मात्र जसजशी बस पुढे जाऊ लागली तसतसा मला जास्तच त्रास जाणवू लागला. माझे पोट आपोआपच फुगू लागले. बस कधी एकदा राजगुरुनगरमध्ये पोहोचते असे मला झाले होते. शेवटी बस राजगुरुनगरच्या पाण्याच्या टाकीजवळ शेवटच्या थांब्यावर आली. माझे पोट पूर्णपणे फुगले होते. त्यामुळे मी पॅन्टचा पट्टा सील करून पॅन्ट हाताने सावरून धरली. सर्व प्रवासी उतरल्यावर मी अतिशय वाईट अवस्थेत खाली उतरलो. तेथेच एक ओळखीचा रिक्षावाला दिसला. त्याला मी बोटाने खुणावले आणि मला घरी सोडण्यास सांगितले. त्याला माझे घर माहीत असल्याने त्याने लगेच मला घराजवळ आणून सोडले. नंतर मी कसेतरी घराच्या दरवाजापर्यंत पोहोचलो. माझ्या शेजारी राहणारे माझे मित्र श्री जमदाळे यांच्या मुलाने मला पाहिले. माझ्या घराची चावी त्यांच्याकडे असल्याने तो लगेचच धावत घरी गेला आणि चावी आणून त्याने दार उघडून दिले. मी घरात गेलो. पोट खूपच फुगलेले होते. मला वाटले पोटात गॅस झाला असावा म्हणून मी बाथरूमला जाऊन आलो, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. माझी परिस्थिती खूपच बिकट झाली होती. मला नीट उभेही राहता येत नव्हते. तसेच माझा आवाजही बंद झाला. मी श्री जमदाळे यांना फोन करण्याचा प्रयत्न केला. त्यांचा क्रमांकही फिरवला, पण माझ्या तोंडून शब्दच निघेना. मी तसाच फोन ठेवून दिला आणि मला चक्कर आल्याने मी खाली कोसळलो. मला ज्यावेळेस शुद्ध आली तेव्हा मला कळले की मी चिंचवड येथील निरामय हॉस्पिटलच्या I C यूमध्ये आहे. माझी तपासणी केल्यावर समजले की माझ्या दोन्ही किडनी पूर्णपणे सुकल्या होत्या. त्यामुळे माझ्यावर आठ वेळा डायलिसिस करण्यात आले. त्याचा मला भयंकर त्रास झाला. डॉक्टरांनी किडनी पूर्ववत कार्यरत होण्यासाठी खूप प्रयत्न केले, मात्र दोन्ही किडनी काम करीत नव्हत्या. यासाठी डॉक्टरांनी निर्णय दिला की यापुढे दर मंगळवार व शनिवारी हॉस्पिटलमध्ये येऊन डायलिसिस करावे. हे काही दिवसांसाठी नव्हे तर आयुष्यभरासाठी. हे ऐकून मला धक्काच बसला.
शनिवार दिनांक अठरा जून दोन हजार सात रोजी मला घरी सोडण्यात आले. माझी परिस्थिती नाजूक असल्याने डॉक्टरांनी गावाकडे जाण्यापेक्षा पुण्यामध्ये राहण्याचा सल्ला दिला. म्हणून मी माझ्या बंधूंबरोबर हडपसरला माझ्या सासूरवाडीला जाण्यास निघालो. मी मात्र माझ्या आजारपणामुळे निराश झालो होतो. असंख्य विचार माझ्या मनामध्ये घोळू लागले. मी साईबाबांना विनंती केली की मला असे परावलंबी जीवन देऊ नका, त्यापेक्षा मला मरण द्या. कारण आयुष्यभर डायलिसिस करणे म्हणजे कायमचाच मरण यातना. डायलिसिसच्या आठवणीनेही माझ्या अंगावर काटा येत होता. पुण्यातून श्री साईबाबा पालखी सोहळा समितीतर्फे पुणे ते शिर्डी गुरुपौर्णिमा उत्सवासाठी साई पालखीचे आयोजन केले जाते. या पालखीत गेली दहा वर्षे मी पायी जात आहे आणि नेमकी पालखीची तारीख अठरा जुलै दोन हजार सात होती, जी जवळ आली होती. मी रुग्णालयात असताना पालखीतील अनेक भक्त मला भेटायला येत होते. मला उदी प्रसाद देऊन पालखीची तयारी कुठपर्यंत आली याची माहिती देत होते. त्यावेळी माझे मन शिर्डीकडे धावत होते आणि आता पालखीचे प्रस्थान महिन्यावर येऊन ठेपले होते. माझ्या आजारपणामुळे आता यापुढे कधीच पालखीला जाता येणार नाही हे मला स्पष्टपणे जाणवत होते. म्हणून मी बाबांना कळवळून प्रार्थना केली की बाबा, यावर्षी जरी मला तुम्ही पालखीबरोबर नेऊ शकला नाही तरी पुढच्या वेळेपर्यंत मला पूर्णपणे बरे करून पालखीबरोबर पायी न्या. तुमच्या पालखीसमोर मला घोड्यासारखे पळू द्या. मी तुम्हाला चांदीचा घोडा होईन. मी हडपसरला माझ्या सासूरवाडीला पोचलो, पण वरील विचाराने माझे मन खूप अस्वस्थ झाले होते. माझ्याकडची उदी मी कपाळी लावली आणि गादीवर पडल्या पडल्या साईबाबांच्या धावा करू लागलो. रात्री केव्हा तरी मला झोप लागली आणि माझ्या कानात आवाज घुमला, माझ्या उदीवर विश्वास नाही का? तो आवाज ऐकून मी खडबडून जागा झालो. मी बायकोला हाक मारली. त्यावेळी तेथे इतर पाहुणेही झोपले होते. माझ्या हाकेमुळे तेही जागे झाले. मी बायकोला किती वाजले असे विचारले. तिने रात्रीचे तीन वाजल्याचे सांगितले. त्यावेळी सर्वांनीच काळजीने काय झाले असे विचारले. तेव्हा मी मला ऐकू आलेल्या आवाजाबाबत सांगितले, पण त्यांना त्यावरून काहीच बोध झाला नाही. माझी अशी अवस्था पाहून त्यांना अधिकच काळजी वाटली. नंतर सर्वजण झोपले आणि मी सुद्धा बाबांच्या पाया पडून निद्रेच्या अधीन झालो. श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. काकड आरतीचा आवाज कानात घुमू लागला. मी पुन्हा खडबडून जागा झालो. आता मात्र जागा झालो तरी कानात काकड आरतीचा आवाज येतच होता. मी घड्याळाकडे पाहिले तर बरोबर सव्वा पाच वाजल्याचे दिसले. माझ्या सासरवाडीच्या घरासमोरच साईबाबाचे मंदिर होते. तिथूनच हा आवाज येत असावा असे मला वाटले. मी पुन्हा बायकोला हाक मारली आणि तिच्यासह सर्वजण पुन्हा जागे झाले. मी त्यांना आरतीचा आवाज येत असल्याचे सांगितले, पण तो आवाज त्यावेळी कोणालाही येत नव्हता. त्यामुळे मी सुद्धा गोंधळात पडलो, कारण मी त्यांच्याशी बोलत असतानाही माझ्या कानात आरती स्पष्टपणे ऐकू येत होती.
सर्वांनाच माझी अवस्था गंभीर झाल्याचे वाटले. आजारपणाच्या धसक्यामुळे मी काहीतरी बरळत असल्याचे त्यांना वाटू लागले. आरती बाहेरून कानावर येत असल्याने ती ऐकण्यासाठी मी उठून बाहेर जाऊ लागलो, पण मला उठण्याचीही ताकद उरली नव्हती. मी त्यांना सांगितलं की बाबांची आरती सुरू झालेली आहे, मला गॅलरीत बसण्यासाठी काहीतरी द्या, मी गॅलरीत बसून आरती ऐकतो. मात्र पाहुण्यांना आरतीचा आवाज येत नसल्याने त्यांचा माझ्या बोलण्यावर विश्वासच बसत नव्हता. शेवटी मी म्हणालो, निदान घराचा दरवाजा उघडून द्या, मला आरती ऐकू द्या. मग त्यांनी दरवाजा उघडून मला धरून घराबाहेर आणले. बाहेर आल्यावर मात्र आरतीचा आवाज येणे बंद झाले. मला काहीच समजेना. मग मला पुन्हा धरून घरात आणून बसवण्यात आले. मला जरी काही समजले नव्हते तरी बाबांनी आपली लीला आरंभ करून माझ्या डोक्यात प्रकाश पाडणे चालू केले होते. गेले पंधरा दिवस माझी लघवी पूर्णपणे थांबली होती. ती त्या काकड आरतीनंतर एक दोन तासात थोडीफार चालू झाली. त्यानंतर रविवार व सोमवारचा दिवस गेला. मंगळवारी डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे सकाळी आठ वाजता हॉस्पिटलमध्ये डायलिसिससाठी पोहोचलो. डायलिसिस चालू झाले. एका प्रक्रियेला साधारण चार तास लागतात. त्या दरम्यान तासाला एक लिटर लघवी झाली. त्यामुळे आश्चर्याने तेथील नर्सने मला हे कधीपासून होत असल्याचे विचारले. मी त्यांना दोन दिवसापासून अशी परिस्थिती झाली असल्याचे सांगितले. त्यानंतर त्यांनी संबंधित डॉक्टरांना त्याची कल्पना दिली. हॉस्पिटलमध्ये दाखल असताना माझ्या रक्तात प्रथम सहा पॉईंट एक इतका दोष आढळला होता. त्यामुळे शंका आल्याने डॉक्टरांनी पुन्हा रक्त तपासले. त्यात फक्त एक पॉईंट इतकाच दोष आढळल्याने डॉक्टरही आश्चर्यचकित झाले. डायलिसिसनंतर मला घरी सोडण्यात आले. मला सर्वांनी घरी आणले. रिपोर्ट ऐकल्यानंतर सर्वांना समाधान लाभले होते. मी सुद्धा आनंदात होतो. मनास खूप प्रसन्नता लाभली होती. आता फक्त दहा ते पंधरा दिवसांनी साई पालखीचे प्रस्थान कसबा गणपती येथून होणार होते. मी पायी शिर्डीस जाण्याचा निश्चय केला. माझा हा निश्चय ऐकून सर्वजण चक्रावलेच, कारण I C यूमधून मला येऊन वीस दिवसही झाले नव्हते आणि आज डायलिसिस करून आल्यावर एकदम शिर्डीला पायी जाण्याचा निर्णय घेणे म्हणजे सर्वांनी मी जीवाशी खेळत असल्याचे सांगितले. माझ्या या वेळेपणाला सर्वांनीच विरोध केला. मात्र माझा साई वेळेपणा मला स्वस्थ बसू देत नव्हता. माझा निर्णय पक्का झाला होता. शेवटी माझी बायको आणि माझे एक जवळचे स्नेही माझ्याबरोबर शिर्डीत जाण्यास तयार झाले. दिनांक अठरा जुलै दोन हजार सात रोजी साईनामाच्या गजरात सर्व आजारपण विसरून मी पालखीत सहभागी झालो आणि संपूर्ण बारा दिवसांची पायीवारी पूर्ण केली. मनोभावे बाबांचे दर्शन घेऊन पुण्यास परतलो. ज्या दिवशी मी काकड आरती ऐकली ती माझ्या जीवनाची नवी पहाट होती. त्याच दिवशी बाबांनी खंबीरपणे विचारले होते, माझ्या उदीवर विश्वास नाही का? आणि मी उदी चर्चन, उदी भक्षण आणि उदी प्राशन यावर आपल्या नवजीवनास प्रारंभ केला. संजीवनी उदीने माझे प्राण वाचले. विज्ञान साईबाबांपुढे शरण आले. या घटनेला आता बरीच वर्षे झाली आहेत.
मी पुन्हा कधी हॉस्पिटलची पायरी चढली नाही. इतकेच काय, त्यानंतर अल्पदरात चारी धाम यात्रेचे आयोजन करीत राहिलो. मला हवा आणि पाणी बदलाचा काही त्रास झाला नाही. साईकृपेने मी ठणठणीत आहे. साईबाबांची माझ्या जीवनातील ही अगाध लीला आठवताना आजही माझे मन भरून येते. श्री साईबाबांना नवस केल्याप्रमाणे मी त्यांना चांदीचा घोडा वाहिला आहे आणि मी माझ्या आयुष्याची घोडदौड चालू ठेवली आहे. जय साईराम. यापुढेही असेच अद्भुत अनुभव आपणास सांगण्यात येतील. जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. जय साईराम.